मला काढायचे.
हा. काढ रे, काढ काढ की आईची फोटो काढ.
थांब एक मिनिट.
हरभरे आणतो, खोबरा आणतो भाजायला.
रेणुका, इथले दिवा नाही नसतो घरात.
तुम्ही लावून घेऊ.
आणखी एक दिवा घेऊन ये मग देवा.
दिवा हरभरे ते आणतो, मग दिवा लावून ते हरभरे.
थोड़ी तो पड़ देगी. गुल्लू के ऊपर डाल देंगे पानी. अरे होली है, होली. अरे ले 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 ले.
मार मार बाबरा.
गुल्लू को क्या हुआ? झुक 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 झुक. कौन दिख रहा है इसके अंदर?
पुचर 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 पुचर.
कैसा दिख रहा है? चमक रहे हैं दोनों दिनों में. रोतलो गुल्लू. ले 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 ले. मेरे पास नहीं आता, मेरे पास जब आता नहीं रोता है. अबे बस बस, टाक नको आता, आता टाक नको आता, सर्दी होते आता.
सर्दी है, चल.
अरे फुटा ही नहीं हो, फेंका, फुटा ही नहीं हो. ये कौन है? छोटी बिल्ली, गुलू गुलू बिल्ली, गुलू गुलू बिल्ली.
होली है की करते, होली है.
कुठून आल्यावर तुम्ही?
नांदेडून.
नांदेडून आले. ये सुलतानपूरचे हागे. हां, व्हिडिओ पोलीस स्टेशन. टाकालो टाकालो.
अबे
एवढीशी हाव तुम्ही, शाळा शिकायच्या वेळात तुम्ही पैसे मागायला तुम्ही. ए रे, ए रे, पोलिसाला द्यायचं आता.
चला तुम्ही सगळे चला.
पोलीस गाडी व्हिडिओ करून घे याची याची या ना, याला याला आधी धरायचं, या लाल शर्टला.
चल.
तू तू हा तूच आहेस.
चल. अरे चल, जाती ना.